स्वामी नाही पंढरपूरला दर्शनाला प्रत्येक वेळेस आम्ही जातो येतो असं काय नाही निवडणूक निवडणुकीचं काय नाही निवडणुकी मराठ आरक्षणाचं पुढचं नियोजन काय आता जवळ पाटील सरकार स्थापन झाल्याच्या नंतर पाटील नुकताच विधानसभाच्या निवडणुका झाल्यात आणि या निवडणुकीत जे बहुमत मिळाले त्याच्यावर कुठतरी संशय व्यक्त केला जात आहे बाबतीत संशय व्यक्त केला जातो आपल्याला काय वाटतं त्याबाबत खरंच ई व्ही याच्यामध्ये परिणाम ठेवलं का मला नाही माहीत कारण ज्यातलं माहीत नाही त्यात बोलू नाही आणि मला ज्यातलं माहीत आहे त्यात सोडीत नसतं पुढं कुणी असो बरं बोला बोला त्यांनी सांगितलं होतं की पुढचं निवेदन काय तर पुढं आम्ही सामूहिक उपोषण करणार आहे महाराष्ट्रातल्या घराघरातले मराठी आमच्यामध्ये सामूहिक उपोषण मरण उपोषण करणार आहे या दिवस बहुतेक असंही होऊ शकतं की ते हे उपोषण बहुतेक आणखी विचारलं नाही पण विचारणार बहुतेक मुंबई सुद्धा होऊ शकतं आणि मुंबई सुद्धा पण आता आधी समाजाला विचार नाही हे सामूहिक उपोषण आम्र अंतरवालीतच करायचं अमरण लोकशन आजार मैदान मुंबईला सुद्धा करायचं होऊ शकतं शक्यता आहे बहुतेक असं होऊ शकतं दादा मुंबई सुद्धा होऊ शकतं पण आधी समाजाला विचार दादा दोन नावं मुख्यमंत्री पदासाठी सध्या रसिका सुरू असते भाजपकडून देवेंद्र फडणवीस आहे तर एकनाथ शिंदे यांची माणसं आपल्या नेमका मनातील मुख्यमंत्री कोणाला आपला पाठिंबा असणार आहे शेवटी काय असतं काही केलं तरी आम्हाला संघर्ष करावा लागणार आहे लढावं लागणार आहे कोणी आलं तरी म्हणजे हे जरी आले असते तरी आमच्या वाट्याला तेच होतं आणि हे आले तरी पण तेच आहे आमचा आमच्या चळवळीवर विश्वास आहे कोणी झालं तर मुंबईवर पाय देऊन आरक्षण घ्यायला फडणवीसला शुभेच्छा देणार देवेंद्र फडणवीस यांना शुभेच्छा देणार का मुख्यमंत्री पद हो त्या हो घरी कोण होत आहे कोण नाही का आधी शुभेच्छा देऊन काय करायचं कोणाला त्यांच्यात दे, नाराजी नाट्य सुरू आहे काय वाटतं आपल्याला राजकारणाशी आम्ही या मैदानातच नाही त्यामुळे या राजकारणाच्या विषयावरती काय गुण उपयोग नाही पण एक मात्र खरं आहे तर आम्ही आमच्या आमरण उपोषण सामूहिक आमरण उपोषण आंतरवाल्य ठाम आहे परंतु एखाद्या वेळेस मुंबई सुद्धा ते होऊ शकतं आझाद मैदानला समाजाला विचारतो सरकार स्थापन झाले त्यानंतर आमची बैठक होईल आंतरवाल करायचं का मुंबईत करायचं मुंबईत सामूहिक करता येणार नवीन सरकार स्थापन सामूहिक दादा दादा एक आम्हाला आणि घराघरातले लाखो मराठी दादा दादा एक प्रश्न आहे दादा दादा विधानसभेत जो फॅक्टर दिसायला पाहिजे होता मराठा वक्ती जी चळवळ आपण उभं केली ती दिसली नाही त्याच्या कारण शोधलीत का किंवा काय आपल्याला वाटतं हा फॅक्टर त्याला काय कारण उघड उघड मैदानातच पाडून टाकले असते त्यांना दन पाडले असते सगळे मालक समाज आहे समाज कुणाच्या धावण्याला बांधला नाही मुलगा म्हणतो मी समाजाला मी समाजाचा मुलगा आहे मुलखासारखा मी समाज कुणाच्या दावनेला बांधला नाही आणि समाजाचा वापर पण होऊ देणार समाजाशिवाय मराठा शिवाय राज्यात सत्ता येऊ शकत नाही